ओळखून का रोपळ्याचा.
रोपळेचा. तुमचं गाव कुठलं आहे?
मोहोळ.
मोहोळच आहे का? काय किंमत सांगितली?
तिचे चाळीस हजार.
चाळीस हजार खोंडा सहित.
हा, खोंडा खोंडा.
बर, कितीपर्यंत मागते ती काय?
हां, मागते तीसपर्यंत.
तीस पर्यंत मागणी झालेली आहे. किती आलं तर सोडायचं मला?
हां, पस्तीस आला तर सोडायची.
पस्तीस आलं का द्यायची आहे काय? गाई धार काढू देते का?
हा, दे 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 गेंदा.
पहिल्या हाताच आहे काय?
हा, पहिला राय.
दाताला कसं म्हणलं?
चौसा आहे.
चार दात आहे पहिल्या. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, राम राम. तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिलार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण खिलार गायींची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. बाजारामध्ये आलेल्या संपूर्णच खिलार गाई आज तशा पद्धतीनं बघितलं तर खिलार गाई कमी प्रमाणात आले त्या. गेल्या एकादशीला मित्रांनो पंढरपूरची <clears throat> माघवारी होती, त्यामुळं बाजारामध्ये बऱ्या प्रमाणात खिलार गाईचं प्रमाण आलेलं होतं. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतोय आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण खिल्लारीची माहिती मिळून जाईल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार, गाय बाजार, त्या बैल बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा. कोणत्या पद्धतीच्या गायी पाहायला आवडतील ते देखील सांगा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर मालक शेतकरी आहे तुम्ही?
हा.
शेतकरी का? राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
खर्डी.
खर्डी, सीताराम महाराज कारखाना.
हां शे हां.
बर, ही व्याला झाली आहे कसं?
व्यायला झाली.
क- दाताला कसे?
दाताला अजून नाही जुळले.
जुळले नाही. वेत किती आहे?
हे दुसऱ्याचा दुसरा आहे, दुसरं.
पोटातला दुसरा आहे काय?
येत येत वे पहिला आहे, दुसरे गाय.
गाय दुसरी आहे आणि वेत पहिलंच आहे.
हां.
बर, हिला वळू भरविला आहे का डॉक्टरकडनं इंजेक्शन गेलं?
वळू भरवलं.
कुठला वळू दाखवला?
मेथवड्याचा.
मेथवड्याचा. बर, किती किंमत सांगताय मालक?
त्याची चाळीस हजार किंमत सांगितली.
धार काढू दिले हो गाय?
आता का अब्जून काढा, खिलारीचं अब्जूनच काढा लागतील.
अच्छा, बर बर.
हां.
कितीपर्यंत मागितले काय?
मागितले आता पंचवीसपर्यंत.
किती?
पंचवीसपर्यंत.
बर, किती आलं तर देणार आहे?
तीस आलं तर देणार आहे.
तीस हजार आलं का देणार आहे?
हां.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस तेरा एक्क्याऐंशी शहाण्णव.
हा ठीक आहे, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळची पहिल्या वेताची गाय आहे ही. मालकाने चाळीस हजार किंमत सांगितली. तर कोणाला पाहिजे असेल तर कितीपर्यंत सुटेल फायनल? तीस आला दे जा, तीस हजार आला दे जा त्यांचं म्हणणं आहे. गाय चांगली आहे, बघून घ्या. पोशी खिलारमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. तर बघू शकता, हे ते एक काजळी खिलार टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. तर बघून ह्याची माहिती घेऊ आपण. शिंग तर रंगवलेले दिसत आहेत.
गाय बघून घ्या, व्यवहार चालू आहे या गायचा. मालक तुमच्याकडे आहे? दाताला कसे?
चौशे
चार दात. बर, कधी झाले खाली?
खाली होऊन चार महिने झाले.
चार महिने. दूध चालू आहे का आता?
हा, दूध चालू.
किती चालू आहे दूध?
दूध नाही, या दूध एक एक लिटर निघते वासरू पिऊन.
वासरू पिऊन एक लिटर. खाली काय आहे?
होंडा आहे.
खोंड आहे काय? आता हिला ह्याला लंपी झालता काय खोंडा?
हा, लंपी झाला, लंपी नीट झाला आता.
आता नीट झाले ना?
हां.
बर, कुठल्या वळूकडनं भरली ती काय?
ओळखून का रोपळ्याचा
रोपळे. तुमचं गाव कुठलं आहे?
मोवळ.
मोळच आहे का? काय किंमत सांगितली?
तिचे चाळीस हजार.
चाळीस हजार खोंडासहित.
हा, खोंडा खोंडा.
बर, कितीपर्यंत मागते ती काय?
हां, मागते तीसपर्यंत.
तीस पर्यंत मागणी झालेली आहे. किती आलं तर सोडायचं मला?
हां, पस्तीस आला तर सोडायची.
पस्तीस आलं का द्यायची आहे काय?
हां हा, दे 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 बिंदास.
गाय धार काढू देते का? पहिल्या हाताच आहे काय?
हा, पहिला राय चौसा आहे.
दाताला कसं म्हणला? चार दात आहे, पहिल्या वेताच आहे, धार काढू देते.
दार जाते बरोबर.
बर, तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहे. कोंडाला लंपी जरी झाला असला तर तो आता रिकवर झालेला आहे आणि सध्या परिस्थिती चांगली. गायला झालं नव्हतं कोंडाला, मग कसं केलं तुम्ही ती त्याला दूध पाजलं कसं?
हे गाईल नाही काय नाही. ते केलं ते स हां, दूध पाजलं.
तसं नाही, म्हणजे गाईचं दूध पाजलं वरनं गायला काय झालं नाही मग?
हां, गाईचंच पाजलं, गाईच पाजलं. काय नाही काय नाही काय
बरं बरं ठीक आहे. म्हणजे खोंडाला जरी झालं तर गायला काय झालेलं नाही मग.
काय नाही काय नाही.
ठीक आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या साहेब.
Eight six five two four eight five three zero one.
हम्म. हां हां मराठीत एकदा सांगता?
हां, शहाऐंशी बावन्न आठ अठ्ठेचाळीस त्रेपन्न झिरो एक झिरो एक.
शहाऐंशी बावन्न अठ्ठेचाळीस त्रेपन्न. ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं आत्ता एका गाईला खोंडाला लंपी झाला होता, परंतु गाईला काय झालेला नाही. तुमचे आहे मालक आहे कुणाचे? दुसरे काय आणले तुम्ही? कुठं आहे कुठं या मित्रांनो, कालवाडा इथे खिलार कालवाडा बघून घ्या. तर ह्या कालवाडाची आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> तुमचे काय भैया? बघून घ्या. मालक हे कुठल्या ओळख आहे?
अं, जावेद मुलाने.
बर, किती महिन्याचा आहे ही?
अं, पंधरा.
काजळी खिलार.
हां.
बर, पंधरा महिन्याचा कालवाडा आहे का? मागणी झाली आहे भैयाला?
झाले.
कितीपर्यंत मागितले?
अं, वीस तीस.
वीस पर्यंत मागितलंय. वीस का तीस?
वीस.
वीस पर्यंत माग. किंमत किती सांगितली तुम्ही?
तीस.
तीस हजार सांगितले आणि वीस हजारला मागितलेला आहे. किती आलं तर देणार आहे?
पंचवीस.
काय ह्याला बस्तर बट्टा तसलं काय नाही ना?
नाही नाही नाही.
बर, तर पंचवीसाला देणार आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
पंच्याण्णव अकरा एकोणसत्तर साठ पन्नास.
गाव कुठलं?
गादेगाव.
गादेगाव, पंढरपूर तालुका.
हां.
ठीक आहे, धन्यवाद भैया. तर मित्रांनो बघून घ्या, पंचवीस हजाराला एक कालवड मिळून जाईल. कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी येतं संपर्क साधून घेऊ शकतो. कृषी कट्टा. हां आहे काय? बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो बघून घ्या, ह्या ठिकाणी खिलार गाई असते त्या, आणि आपण फक्त खिलार गाईचा आता व्हिडिओ चालू आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट आल्या की गिर गाई दाखवा, तर गिर गाई जर दिसल्या तर आपण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे एक खिलार गाई बघून घ्या मित्रांनो.
तर मालक कुठं आहे आपण बघू. मालक जागेवर नाही यायचा. गाय बघून घ्या शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. इथे एक चांगल्या क्वालिटीची मोठ्या मापाची गाय आहे. हो, काय आणले मालक? काय आणले? बघायला आला गे. तर खिलार गायची मालक जागेवर नाहीत मित्रांनो. इथे एक खिलार गाय आहे. बाजारामध्ये आलेल्या गायी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. ज्याची मालक जवळ आहेत त्यांची माहिती घेण्याचाही प्रयत्न चालू आहे. परंतु ह्या ठिकाणी मित्रांनो तसं बघितलं तर खिल्लार गायचा बाजार असतो आणि गिर गाय देखील बाजारात आली त्या मित्रांनो, बघून घ्या. एक इथं बसलेल्या दोन, अशा तीन गाय आहेत त्या. इथं चांगल्या क्वालिटीची एक गाय आहे खिल्लार, बघून घ्या. वेल्याला दिसतंय खाली, खोंड आहे खाली आणि ही दुधावर दिसते. तर ह्याची मालक नाही आहे जवळ, त्यामुळे माहिती घ्यायला अडचण येते. बघू आपण पुढं कुठं काय भेटत असेल तर व्हिडिओ घेऊ. शेतकरी मित्रांनो, नुकतीच माघवारी झालेली आहे. पंढरपूरची माघवारी एकादशी दिवशी भरपूर प्रमाणात भरली होती आणि त्यामध्ये खिल्लार गायींचा व्यवहार पण झालेले आहेत. त्यामुळं आज बाजारात सांगोल्याच्या खिल्लार गाई तेवढ्या आलेल्या नाही आहेत मित्रांनो. तरी देखील आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन जेवढं आले तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघून घ्या बाजार. हो, तुमचे आहे गाय खिलार गाय?
ते आता झाले घेतले.
बर. शेतकरी मित्रांनो, सांगोल्यामध्ये आज खिलार गाईचं प्रमाणच कमी आहे. साधारणपणे दहा ते बारा गाई मॅक्झिमम मिळतील तुम्हाला. त्यातले आपण निवडक गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. मित्रांनो, जसे बाजारामध्ये आवक असते त्या पद्धतीने व्हिडिओ केला जातोय आणि हा परिसर म्हणजे सांगोला खिलार गाय बाजार. तर व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा. कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडते ते देखील सांगा. आणि हे इकडं पाहणं वगैरे बघा, सांगोला यात्रा चालू आहे मित्रांनो. विशेष आकर्षण सांगोल्याची यात्रा म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात बरेच दिवस भरली जाते आणि नक्कीच सांगोल्याचा बाजार त्या ठिकाणी कसा वाटतो कमेंट करून सांगा. चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित करण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथं थांबूया आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.